Celebrity Katta या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचंच मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग प्रेक्षकांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा जाणून घेऊया एका सुप्रसिद्ध कलाकाराच्या विवाह सोहळ्याबद्दल. तर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे तुम्हा सगळ्यांच्या लक्षात आलेच असेल की आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोस्ट फेमस अभिनेता म्हणजेच महाराष्ट्राचा सगळ्यात आवडता अभिनेता निमिष कुलकर्णी याच्या लग्नाचे सविस्तर तपशील जाणून घेणार आहोत. तर प्रेक्षकांनो, वरती स्क्रीनवर दिसत आहेत तुम्हाला निमिषच्या आणि त्याच्या पत्नीच्या म्हणजेच कोमल भास्कर हिच्या लग्नाचे काही खास फोटो. तर कोमल आणि निमिष हे दोघंजणं रिलेशनशिपमध्ये होते आणि त्यानंतर मग त्यांनी विवाह करण्याचे ठरविले. 25 जुलै 2025 रोजी त्यांनी रितसर साखरपुडा केला आणि ते दोघंजणं लग्न करणार आहेत ही गोष्ट जाहीर केली. आणि त्यानंतर 5 डिसेंबर 2025 रोजी ते दोघंही जण विवाहबंधनात अडकले. त्याच्या विवाहानिमित्ताने बरेचसे मराठी कलाकार दिग्गज त्या ठिकाणी हजर होते आणि त्या लोकांनी त्याला त्याच्या नवीन आयुष्यासाठी, नवीन वाटचालीसाठी भरभरून आशीर्वाद त्याचबरोबर शुभेच्छा दिल्या. स्क्रीनवर दिसतंय ते म्हणजे सध्या आपल्याला निमिष आणि त्याची पत्नी म्हणजेच कोमल भास्कर यांच्या सप्तपदीचे काही खास क्षण. सप्तपदी दरम्यान दोघंही अत्यंत खुश होते आणि त्यानंतर एकमेकाला हार घालताना सुद्धा त्यांचा आनंद अगदी त्यांच्या चेहऱ्यावरून ओसांडून वाहताना आपल्याला दिसतोय. निमिष आणि कोमल या दोघांचंही लग्न अगदी थाटामाटात, धूमधडाक्यात आणि पारंपरिक पद्धतीने पार पडलेलं आपल्याला दिसतं. या दरम्यान निमिष याने धोती आणि कुर्ता परिधान केला होता, तर त्याच्या पत्नीने सुद्धा अगदी पारंपरिक पद्धतीने साडी घातली होती. आता स्क्रीनवर आपल्याला जो व्हिडिओ दिसतोय तो त्यांच्या संगीत सोहळ्याचा आहे. संगीत सोहळ्यामध्ये त्यांनी दोघांनीही एका उत्तम, छान आणि रोमॅन्टिक गाण्यावरती डान्स केला होता. दरम्यान निमिषने कोमलला उचलून सुद्धा घेतले होते आणि त्यावेळी संपूर्ण खाली बसला असलेला प्रेक्षक वर्ग, त्यांचे नातेवाईक, त्याचबरोबर सहकलाकार, मित्रमंडळी सगळ्यांनीच आनंदाने टाळ्या वाजवून त्यांचे खूप कौतुकसुद्धा केले. त्यानंतर पुढे जेव्हा विवाह सोहळा संपन्न झाला तेव्हा त्याचे खूप सारे व्हिडिओज त्याचबरोबर फोटोज निमिषने आणि त्याच्या पत्नीने म्हणजेच कोमल भास्कर हिने सोशल मीडियावरती पोस्ट केले, जेणेकरून निमिषच्या सर्व आवडत्या चाहत्यांना त्याच्या लग्नाचा आनंद घेता यावा. तर मग मित्रांनो, निमिष तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून सांगाच. त्याचबरोबर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणाच्या लग्नाचे किंवा कोणत्या कलाकाराच्या आयुष्याबद्दलचे तपशील जाणून घ्यायला आवडेल ते सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट मात्र नक्की करा.